Hello guys, new life new life journey vlogs आपलं स्वागत आहे आणि मी आज तुमच्यासाठी खूप सारे पार्सल घेऊन आली आहे. तर अ, ठीक आहे, तुम्हाला आता पार्सल वगैरे दाखवते. तर ठीक आहे, पुन्हा दाखवते. हा, इथे काय काय आहे गेस करू शकता. हे बघा, सुपर. तू मागे केलं तुम्ही, ते बंद करा, बंद करा. तर बघू शकता, मी राधाकृष्णाचं हे वॉलसाठी मागवलं. ते दिवार कुठे पण लावू शकता, ऑफिससाठी वगैरे कुठे पण लावू शकता. तर बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते कसं आहे म्हणून. वाव, छान. तर कसं वाटलं कमेंटमध्ये मला सांगा, कसं वाटलं तर तुम्हाला. तर दुसरं पार्सल तो असा वॉल हँगिंग आहे, वुडन वॉल हँगिंग. तर हे आता तुम्हाला मी दाखवत आहे, बहुतेक पाच याच्यामध्ये आहे, फाईव्ह फाईव्ह सिक्स असेल बहुतेक. गेस गेस काय आहे? सिक्स. मी तुला तुम्हाला वॉल वॉलला लावल्यानंतर दाखवते हे कसं आहे म्हणून. अं, एक एक करून दाखवते. हे बघा, म्हणजे असं वॉलला एक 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 करून असं लागणार. वेगवेगळे डिझाईन आहे. हे असं असं. आणि काय आहे, वूड आहे, तुम्हाला दिसणार नाही असं. हे असं, हे वॉलला वगैरे लावायसाठी ठीक आहे. पाच एक आणि हे लास्ट. ठीक आहे, हे दोन झाले. आणि आता मी दुसरं नेक्स्ट नेक्स्ट आ तर यामध्ये आहे वॉलला लावण्यासाठी वॉल पेंटिंगच आहे, वॉलपेपर फ्लॉवर फ्लॉवर असं काहीतरी
वॉलपेपर.
मी तुम्हाला जवळून दाखवते अशी, बघू शकता कसं वाटलं हे बघा. इथे खूप सारे वेगवेगळे इथे नंबर्स आहे, नंबर्स प्रमाणे तुम्ही लावू शकता वॉलला वगैरे. तर मी तुम्हाला दाखवते आता. कट करा ना. ठीक आहे, आपल्या आता किती पार्सल झाले? One two three. तर ठीक आहे, तुम्हाला नेक्स्ट टाइम ठीक. हे काय आहे? पॅकिंग खोललेली होती मी, आल्या म्हणजे व्यवस्थित नव्हतं तर मी दाखवते. इथे कम्प्युटर दाखवा, कपाला दाखवा. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल हे काय आहे म्हणून. हे टॉप्स वगैरे ठेवण्यासाठी वगैरे तुम्ही असे अशा प्रकारे हे करू शकता. स्टँड स्टँड आहे हा, कसं वाटला? आणि नेक्स्ट म्हणजे हे दोन्ही कॉम्बोमध्ये होतं, हे वेगळं आणि हे वेगळं. हे ताटं ठेवण्यासाठी आहे. तर हे कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये मला सांगा कसं वाटलं तर. ठीक आहे, एक दोन तीन चार पाच.
छान छान. हो.
तर कसं वाटलं?
झाड लावा का?
नंबर्स प्रमाणे इथे नंबर्स आहे, नंबर्स
गाना बोला का
फुलाचे पाकळ्याच पाहिजे.
उद्या
तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. चेहरा चेहरा आहे ना, चेहरा आहे ना, चेहरा आहे ना, किचन मधलं दिसते की चेहरा आहे.
सोळा सोळा तुम्ही सोळा तुम्ही सोळा तुम्ही.
फायनली लुक बघू शकता कसं झालेला आहे. आणि हा कृष्ण कृष्णा.